नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. गणपती बाप्पाला आवडणारे जे पदार्थ आहेत, स्वीट पदार्थ, आपल्याला समजलंच असेल आम्ही कशाबद्दल बोलतोय, कारण की इथं नारळ वगैरे तुम्ही सगळं बघताय. आपण घेऊन येत आहोत मोदक. पारंपरिक मोदक तर आहेतच, म्हणजे उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, पेढ्यांचे मोदक हे तर आहेच, परंतु काही वर्षापूर्वी, एक साधारणतः पाच चार पाच वर्ष पाच सहा वर्षापूर्वी मी पिझ्झा मोदक खाल्ला होता आणि तो खाल्ल्यानंतर तो आपल्या चॅनलवर आणावा यासाठी आपण शोधत होतो आणि त्याच वेळेस हा पिझ्झा मोदक ज्यांनी तयार केला होता ते शेफ सर्वेश आपल्याला भेटलेत. सर्वेश सर नमस्कार.
Thank you so much.
म्हणजे अक्षरशः अगदी पाच सात वर्षानंतर तुमचा पिझ्झा मोदक पुन्हा एकदा खाण्याची संधी मिळतीये. हा पिझ्झा मोदक नक्की प्रकार काय?
I think त्याच्या नावातच सगळं आहे. जसं आपण मोदक बोलला, तो पिझ्झाचा मोदक आहे.
हो,
पण जर सगळ्यांना असं वाटत असेल की आपण त्या मोदकाला नॉर्मल बेसला घेऊन फक्त मोदकाचा आकार देऊन मोदक करत असेल, तर तसं नक्कीच नाही आहे. त्याची पण एक प्रोसेस आहे जी आम्ही तुम्हाला आज दाखवणार आहोत.
ओके.
त्याचे काही विशिष्ट प्रकारचे सॉसेस आहेत ज्याला आपण सॉस न म्हणता, जसं आपण उकडीच्या मोदकांना तूप वापरतो, तर हा सेवरी मोदक आहे बेसिकली.
ओके,
हा थोडा तिखट असणार आहे, म्हणजे गोड नसणार आहे हा मोदक. आणि तो एका विशिष्ट विचारांनी आणि भरपूर ट्रायल्स नंतर बनलेला आहे. पिझ्झा मोदक जेव्हा केला तेव्हा ही ॲज अ शेफ माझ्याकडनं, माझ्या सगळ्या टीमकडनं, माझ्या सगळ्या हॉटेल्सकडनं, रेस्टॉरंट्सकडनं एक गणपतीला आम्ही दिलेलं आमच्याकडनं एक आपण हे म्हणूया की it was a gratitude आमच्याकडनं ते गणपतीला होतं. सो हा निर्णय आम्ही तेव्हाच घेतला होता की पिझ्झा मोदक हा फक्त गणपतीच्या दहा दिवसांमध्येच तुम्हाला मिळेल. सो तुम्हाला खायचा असेल तर फक्त तो दहा दिवसांमध्येच गणपतीच्या मिळतो. आहे तुम्ही शेफ सर्वेश गुगल करा किंवा कॅफे हाऊस रिका तुम्ही टाका, तुम्हाला पिझ्झा हट पिझ्झा मोदक मिळेल किंवा तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर डिटेल असेल किंवा तुम्ही खादड बंड्यांकडनं माझा नंबर घेऊ शकता.
खाली चालू आहे बघा नंबर, नंबर चालू आहे. <laughs> नाही नाही खाली टाकतोय, स्क्रीनवर नंबर टाकतोय, तो सेव्ह करून ठेवा जर तुम्हाला टेस्ट घ्यायची असेल तर. पिझ्झा मोदक तो आता बघणार आहोत. शेफ सर्वेश आपल्याला सांगणार आहे त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे.
नमस्कार, आता आपण करणार पिझ्झा मोदक. या मोदकाला भरपूर लोक लागतात आणि टीम लागते, कारण की हा आमच्या सगळ्या टीमने बनवलेला मोदक आहे. तो आत्ताची जी टीम असेल त्याच्यामध्ये तुम्हाला शेफ अभिजित भेटणार आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला शेफ अर्जुन आहेत, गीतेशला तुम्ही आधी भेटलेला आहात आणि मी शेफ सर्वेश आहे. सो आम्ही चौघं मिळून पिझ्झा मोदक करणार आहोत. कसा करायचा, काय करायचं जाणून घेऊया. पिझ्झा मोदकच्या डोसाठी लागणारं साहित्य. आता डो का म्हणतो तुम्हाला समजेल, मग त्या डोची पारी पण बनेल. त्याचं साहित्य बघून घेऊया.
Refine flour, sugar, yeast, butter, तूप आणि वॉर्म वॉटर. आणि हे सगळं मिक्स करून या प या प्रकारे आपला डो तयार झालेला आहे.
नमस्कार. पिझ्झा मोदक मधलं सारण जे असतं ते खोबऱ्याचं नसून गुळाचं पण नसतं, काहीतरी वेगळं असतं. आम्ही जे स्टफिंग करतो ते जाणून घेऊया, त्याच्या आतमधले इन्ग्रेडियंट समजून घेऊया.
Yellow bell pepper, green bell pepper, salt, mixed herbs, black pepper powder, cheese chilli flakes, oil आणि रेड बेल पेपर्स. आता आपण करतोय पिझ्झा मोदकचं stuffing. Yellow bell peppers, red bell peppers आणि green bell peppers, mixed herbs powder. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. हा अशा प्रकारे मोदक करून घेतलाय, आपण नेहमी करतो तसा.
माझा मोबाईल.
तर सर, हे कसे खायचे ते मला तुम्ही सांगा.
पद्धत अशी की
आणि मी ह्यातला हा जरा मोठा आहे तो घेतो. यस,
ह्याची पद्धत अशी काही वेगळी नाही. जसं आपण उकडीचा मोदक फोडून तूप घालून खातो तसा हा ह्या तीन वस्तू घालून खायच्या असतात. सो हा पिझ्झा मोदक आहे. आपण जसा उकडीचा मोदक फोडतो तसंच याला फोडायचं. हा आपला पहिला सॉस जाणार आहे. हा दुसरा सॉस जाईल. प्रत्येक सॉस निदान एक चमचा तरी घ्यावा. हा थर्ड सॉस आणि लास्ट सॉस. हा केचप नाही आहे.
स्टफिंग, सॉस आणि पिझ्झा बेस. गंमत तीच आहे, कपडे नवीन आहे. एक number.
Thank you so much.
गणपतीमध्ये फक्त मिळणारे दहा दिवस. ऑर्डर करा. खाली नंबर देतोय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर देतोय. गणपती बाप्पा मोरया.
Morya.